महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची समजली जाणारी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा येण्याची तारीख ठरली आहे. तो म्हणजेच या एप्रिल महिन्याच्या संपायच्या अगोदर म्हणजे 25 तारखेच्या समोर या एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत ते येऊ शकतात. आता यापूर्वी महिलांना मार्च आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जवळपास एकत्रित टाकण्यात आले होते, त्याच्यामुळे आता हे लंबा पॉज याच्यामध्ये पडलेला महिलांना वाटतं. परंतु याचे या 2 महिन्याचे पैसे जे आहेत ते महिला दिनाचं औचित्य साधून आणि फेब्रुवारी महिन्याचे जे आहे ते फेब्रुवारीच्या शेवटी पैसे टाकले होते आणि हे 8 मार्चच्या दरम्यान 5 ते 8 मार्चच्या दरम्यान जे आहे ते पैसे टाकले होते. 10 मार्चपर्यंत महिलांना जे आहे ते दोन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी मिळाले होते. परंतु आता मग एप्रिल महिन्याचे पैसे कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तर एप्रिल महिन्याचे पैसे सुद्धा जे आहे ते या एप्रिल संपायच्या अगोदरच येणार असं आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. परंतु आता यामध्ये काही बदल झालेत, यामध्ये काही चेंजेस झालेत, अशा भरपूर काही माध्यमांच्या न्यूजच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून न्यूज फिरत आहेत. तर नेमकं याच्यामध्ये काय अपडेट आहे, याचे निकष काय आहेत, याचे बदल खरंच झालेत का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा, महिलांना आतुरता लागली होती की एप्रिल महिन्याचे पैसे कधी येणार, तर एप्रिल महिन्याचे पैसे हे 25 तारखेच्या समोर येणार आहेत. परंतु आता हे पैसे कोण्या महिलेला मिळणार आणि कोण्या महिलेला मिळणार नाही हे लक्षात घ्या. याच्यामध्ये ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळतोय अशा महिलांना फक्त पुढील म्हणजे वरचे जवळपास नमो शेतकरी महिन्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 6000 रुपये म्हणजे एकंदरीत मंथली 1000 रुपये मिळतात. अशा महिलांना फक्त 500 रुपये महिना हे लाडकी बहीण योजनेचे येणार आहेत. याच्यामध्ये याचं कारण म्हणजे शासनाचं असं ध्येय आहे, शासनाचं असं मत आहे की कोणत्याही लाभार्थ्याला म्हणजे शासकीय 1500 रुपये मदत जर प्राप्त होत असेल, कोणत्याही महिलेला शासकीय लाभ हा 1500 रुपये होत असेल तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. जी ती योजना आहे, मग संजय गांधी निराधार असोत किंवा मग इतरही योजना असोत, या योजनेअंतर्गत जर त्यांना 1500 रुपये मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. मग आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत हा वर्षाला 6000 रुपये दिले जातात, म्हणजे एकंदरीत बघायला झालं तर 1000 रुपये महिना पडतो. मग अशा महिलांना फक्त वरची रक्कम त्या ठिकाणी महिलांना येणार आहे, म्हणजेच 500 रुपये पर महिना या प्रमाणात ती रक्कम दिली जाणार आहे. आता काही महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता येत नाही आणि लाडकी बहीण योजनेचा सुद्धा हप्ता हा असं म्हटल्यावर मग काय होणार आहे. तर यामध्ये आता हे शासनाचं काय गोंधळ आहे तिकडे बॅकएंडला तर त्याबद्दल नाही सांगू शकत, कारण तुमचे आधार कार्ड तिकडे ट्रिगर दिसतात नमो शेतकरी योजनेमध्ये, परंतु तो हप्ता क्रेडिट होत नाही. आता त्याच्यामध्ये तुमचे KYCचे प्रॉब्लेम असतील, लँड सीडिंगचे प्रॉब्लेम असतील, आणखीन इतर काही प्रॉब्लेम असतील, त्यामुळे ते हप्ता येऊ शकत नाही. परंतु त्यांनी काय केलेला असतो, सरळ सरळ हा जो आधार डेटा असतो तो उचललेला असतो. त्या ठिकाणाहून ते NPCI अंतर्गत जे महाडीबीटी अंतर्गत या शेतकऱ्याला, या महिलांना कुठलं कुठलं पेमेंट जातं हे फक्त ट्रेस केलं जातं आणि त्याच्यावरून ठरवलं जातं की हे पेमेंट हे कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं. दुसरी गोष्ट, संजय गांधी निराधार योजना असोत किंवा मग आणखीनही ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना असोत, या अंतर्गत काही महिला ज्या आहेत ते पैसे उचलत आहेत. जवळपास त्या अंतर्गत 1500 रुपये दिले जातात. तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचे पैसे हे येणार नाहीत. आता हे मागील 2-3 महिन्यापासून हे पैसे येणं बंद झालेले आहेत. हे चेक करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणावर फॉर्म भरलाय त्या ठिकाणी तुम्ही जाऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचं स्टेटस दिसू शकतं की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र आहात का. तिथे जर येस असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही आणि जो नो लिहून आले असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुरळीत चालू असतील. आता ज्या महिलेच्या नावावर फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिलेच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, त्या महिलेंना सुद्धा हप्ते जे आहेत ते बंद होणार आहेत, ते हप्ते येणार नाही. यापूर्वीचे हप्ते आले असतील तरी बी आता यापुढील हप्ते त्या महिलांना येणार नाहीत. आणि ज्या महिलेच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना सुद्धा हे हप्ते जे आहेत ते येणार नाहीत. हेच बदल जे पूर्वीचेच बदल होते, फक्त याच्यामध्ये काय नव्याने या योजनेमध्ये ॲड ऑन केले होते. पहिल्यांदा काय झालं होतं की सर्वांनाच पैसे दिले होते, म्हणजे ती निवडणूक तोंडावर होती त्याच्यामुळं त्यांनी कोणाला डावललं नाही, सर्वांना पैसे दिले आणि त्यांची जे काय होती ते मत व महिलांचे पाहिजे होते ते त्यांनी घेतले आणि आता जे आहे ते महिलांना याच्यामधून वगळल्या जात आहेत. मात्र या सगळ्या योजनामध्ये, या सगळ्या लाडकी बहीण योजनेमध्ये इतर शेतकऱ्याच्या योजना मात्र त्याखाली दबल्या गेल्या आणि त्या योजनेकडे दुर्लक्ष झालं. कारण हा लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवर जो आर्थिक बोजा पडलेला आहे तर त्यामुळं इतर महाडीबीटीच्या योजना असो, इतर शेतकऱ्याच्या योजना असो, एवढंच नव्हे नव्हे तर पीक विमा सुद्धा या योजनेमुळेच लांबला आहे, या योजनेमुळेच मिळत नाही असं म्हणायला हरकत नाही. ही लाडकी बहीण योजना शासनासाठी ही कल्याणकारी ठरली, ना की शेतकऱ्यासाठी ना महिलांसाठी. फक्त शासनानं महिलांचे मतं घेतले आणि शासन पुन्हा सत्तेत आलं. शासनासाठीची योजना एक कल्याणकारी ठरली होती आणि महिलांसाठी ही आनंदाची बातमी म्हणजेच एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याची तुम्हाला ओढ लागली होती, कधी येणार, तो 25 एप्रिलपासून ते 30 एप्रिलपर्यंत तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होऊ शकतो असं आदिती तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. हेच होतं लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं अपडेट. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर बांधवांबरोबर, इतर मित्रमैत्रिणींबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि महायोजना दूतवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.